वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी येथील बाळकृष्ण रोडे चौकात भैयासाहेब आदोडे व भीमवाडी मित्रमंडळाच्या वतीने रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त प्रसिद्ध भीमशाहीर संभाजी भगत यांचा आंबेडकरी विद्रोही जलसा या कार्यक्रमाचे आयोजन सव्वीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा भीमशाहीर संभाजी भगत त्रिरत्न महिला मंडळ भीमवाडी व मान्यवरांच्या हस्ते करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक भैयासाहेब आदोडे यांनी प्रस्ताविकपर मार्गदर्शन केल्यानंतर भीमशाहीर संभाजी भगत यांच्या आंबेडकरी विद्रोही जलसा या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. भीमशाहीर संभाजी भगत यांच्या क्रांतिकारी भीमगीतास परळीकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. पाहूया काही गीतांची झलक.
देशाची विक्री कशी चाललेली आहे तुम्हाला माहिती आहे. माझ्या बहिणींना माहित असेल तर सांगतो, हा देश कुणी घडवला आणि कोण विकतात याच्याबद्दल मी नंतर बोलणार आहे, शांतपणे ऐका. बया इकता इकता यांनी इकला देश आणि पलटला भेष, कुठं शोधावी यस गे माझे माई, कुठं शोधावी
यस ग माझे माय, कुठं शोधावी यस ग माझे माय, कुठं शोधावी यस ग माझे माय, कुठं शोधावी यस ग माझे माय.
गेली गेली शिवशाही आणि तिच्या मागून पेशवाई. या देशामध्ये ज्या क्रांत्या झाल्या आणि प्रतिक्रांत्या झाल्या त्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुंदर पुस्तक लिहिलं, Revolution and Counter Revolution in Ancient India. आणि महात्मा ज्योतिराव फुल्यांनी मॉडर्न इंडियाबद्दल प्रतिक्रांतीबद्दल लिहिलेला आहे. आज या देशामध्ये बुद्धाने वैदिक धर्माच्या विरुद्धात क्रांती केली, तिच्या मागून पेशवाई आणि मागून पेशवाई आणि चाक उलट फिरे फिरे ग माझे माई,
चाक उलट फिरे फिरे ग माझे माय, चाक उलट फिरे फिरे ग माझे माय, चाक उलट फिरे फिरे ग माझे माय, चाक उलट फिरे फिरे ग माझे
उजेड कोरतो काळ्या उरात भीम लेखन्या पेरतो पेरतो गमाये भीम लेखन्या पेरतो. काय झालंय संविधानाचं? अरे घेरलं ग आड राणी, घेरलं ग आड राणी, हमले वार चहू कुणी,
हमले वार चहू कुणी,
हमले वार चहू कुणी,
हमले वार चहू कुणी.
सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान,
सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान, सोडवा.
उगवता मनुकाळ,
उगवता मनुकाळ,
उगवता मनुकाळ,
उगवता मनुकाळ,
जुलमाचा गजाळ,
जळे जुलमाचा गजाळ.
R H T C news network, Parli.